Bhagat Singh नुसतं नाव जरी घेतलं तरी डोळ्यांसमोर एक फेल्ट हॅट घातलेला, धीरगंभीर चेहऱ्याचा आणि रुबाबदार मिशा असणारा विशीतला तरुण येतो. तसे bhagat singh यांचे केवळ चारच खरे फोटो आज रेकॉर्ड्समध्ये उपलब्ध आहेत, त्यापैकीच हा एक आयकॉनिक फोटो. तसं तर bhagat singh यांचं सर्वात पहिलं इंट्रोडक्शन शाळेच्या पुस्तकात आणि मूव्हीजमधून झालंय. पण ज्या केवळ तेवीस वर्षांच्या ऐन तारुण्यातल्या पोराची महत्वाकांक्षा काय होती, त्याचं तत्वज्ञान काय होतं, त्याला नेमकं काय हवं होतं, दोस्तीच्या दुनियेत तो कसा होता, हे अनेकांना माहीत नसतं. काही लोकांना Saunders murder case, parliament bombing आणि फाशी यांच्या पलीकडचा bhagat singh माहितीच नाही. आज हुतात्मा दिनाच्या निमित्ताने bhagat singh यांच्या दोस्तीचे आणि इतर किस्से आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. दहा जुलै एकोणीसशे एकोणतीस लाहोर कॉन्स्पिरसी केसला ज्यावेळी कोर्टात सुरुवात झाली तेव्हा bhagat singh उपोषणावर होते. हो, त्या जगप्रसिद्ध एकशे चौदा दिवसांच्या उपोषणावर. असेंब्ली बॉम्ब केसमध्ये bhagat singh यांना आधीच आजीवन कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र आता पुन्हा आणखी एक केस त्यांच्यावर होणार होती आणि त्यांचे सर्व साथीदार कोर्टात हजर होते. महिन्याभरापेक्षा जास्त काळ झाला, अन्नाचा एक कण देखील पोटात गेला नव्हता. त्याच अर्धमेल्या परिस्थितीत bhagat singh कोर्टात हजर राहिले. सर्वात सुंदर दिसणाऱ्या, धडधाकट असणाऱ्या आणि सगळ्यांना पुरून उरणाऱ्या bhagat singh यांना जेव्हा स्ट्रेचरवर कोर्टात आणलं तेव्हा त्यांची अवस्था पाहून सगळ्यांनाच रडू आलं होतं. सर्व अस्वस्थ झाले होते. हा नक्की आपला भगतच आहे ना, असा प्रश्न त्यांच्या मनात घोंगावत होता. कोर्टात त्यांचे साथीदार ज्या bhagat singhला भेटले ती केवळ त्यांची सावली होती. शरीराने खूप कमजोर झालेली. कित्येक महिने तुरुंगात यातना भोगल्यामुळे आणि कडक उपोषणामुळे त्यांचं बलाढ्य शरीर अगदी सडपातळ झालं होतं. सगळे साथीदार भेटल्यानंतर त्यांनी भगत यांना मिठी मारली आणि त्यानंतर जवळपास तीन दिवस साथीदारांनी आपल्याला कोर्टात कोणकोणत्या गोष्टी मांडायच्या आहेत यावर चर्चा केली, रणनीती आखली. bhagat singh इतके कमजोर झाले होते की कोर्टात बोलत असताना सतत त्यांना खुर्चीवर बसवण्यात येत होतं. अस्वस्थ असतानाही त्यांनी कोर्टात आपली निर्णायक भूमिका पार पाडली, अनेक मुद्दे मांडले. महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर आणखी पन्नास ते साठ दिवस सर्व क्रांतिकारकांनी मिळून उपोषण केलं आणि याच उपोषणात क्रांतिकारक जतीनदास शहीद झाले होते. bhagat singh आणि त्यांच्या साथीदारांनी केलेल्या ऐतिहासिक उपोषणामुळे क्रांतिकारकांना तुरुंगात न्यूजपेपर, पुस्तकं आणि लिहिण्यासाठी इतर गोष्टी पुरवण्यात आल्या होत्या. पुस्तकांची सुविधा मिळाल्यामुळे तुरुंगात वाचन लेखनाचं वातावरण तयार झालं होतं. यामुळे क्रांतिकारकांसह इतर कैद्यांमध्ये फिलॉसॉफी, जिओपॉलिटिकल इश्यूज आणि भारताच्या राजकीय विषयांवर चर्चा व्हायला लागली होती. विशेष म्हणजे bhagat singh यांच्या येण्याने सर्वांना नवा श्वास मिळाला होता. तुरुंगात एकही विषय सुटत नव्हता. तत्कालीन महत्त्वाच्या विषयांवर वादविवाद सुरूच राहायचे. कोणीही एखादं नवीन पुस्तक वाचलं असेल तर त्यावर चर्चा व्हायची. मार्क्सवाद, सोव्हिएत संघाची भरारी, अफगाणिस्तानचा वाद, चीन जपान दरम्यानचे वाद, लीग ऑफ नेशन्सचा चुकीचा कारभार, मेरठ केस, कामगारांचा संघर्ष, भारतीय मध्यमवर्गीयांची भूमिका, congressच्या करामती अशा विविध विषयांवर चर्चा सुरूच असायची. bhagat singh यांचा एक लिओनिड अँड्र्यू नावाचा आवडता लेखक होता. एकदा त्याच्या the seven who were hanged या पुस्तकातील एक प्रसंग भगत सर्वांना वाचून दाखवत होते. पुस्तकातील एका पात्राला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यावेळी तो जोरजोरात म्हणत होता, मला फाशीची शिक्षा नकोय.
भगत ही गोष्ट सांगताना जेव्हा या प्रसंगापर्यंत पोहोचले तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. त्यावेळी फाशीची शिक्षा झालेल्या आपल्या मित्राच्या मुखाने या संबंधित गोष्टी ऐकताना सर्वांना गहिवरून आलं. मुळात भगत यांनीही आपल्याला फाशी नको तर गोळ्या झाडाव्यात अशी मागणी केली होती. मात्र ही मागणी अमान्य करण्यात आली होती. bhagat singh यांच्या फाशीच्या काही तासांपूर्वी त्यांचे वकील प्राणनाथ मेहता यांनी व्लादिमीर लेनिनचं रेमिनिसेन्सेस ऑफ लेनिन हे पुस्तक त्यांना दिलं होतं. काही तासातच आपला मृत्यू होणार आहे या विचाराने भगत ते पुस्तक भरभर वाचत होते असं प्राणनाथ यांनी नमूद केलंय. मृत्यूजवळ असताना वाचनाची, पुस्तकांची अशी ओढ भगत सिंगला खऱ्या अर्थाने एक पुस्तकप्रेमी ठरवते. bhagat singh, sukhdev आणि rajguru यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर तिघांना वेगळ्या कोठडीत ठेवण्यात आलं होतं आणि इतर साथीदारांना त्यांच्यापासून दूर दुसऱ्या कोठडीत ठेवलेलं होतं. एका रात्री अचानक इतर साथीदारांच्या कोठडीचे टाळे खोलण्यात आले आणि त्यांना एका अंधाऱ्या ठिकाणी नेण्यात आलं. तिथे तुरुंगाच्या अधिकाऱ्याने सर्व साथीदारांना विचारलं, अपने साथियों से मिलना चाहोगे? सर्वांनीच होकार दिला आणि त्यांना bhagat singh, sukhdev, rajguru यांच्या कोठडीबाहेर नेण्यात आलं. आयुष्यात पुन्हा आपल्या या तिन्ही साथीदारांना आपण कधीच पाहू शकणार नाही याच विचाराने त्यांची मनं बिथरली होती. थोडा वेळ चर्चा करून निरोप घेताना जयदेव कपूर यांनी bhagat singh यांना एक प्रश्न विचारला, सरदार, तुझं मरण जवळ आहे, पण या गोष्टीचं तुला कसले दुःख नाही का? प्रश्न ऐकून सरदार जोरजोरात हसायला लागले आणि नंतर गंभीर चेहरा करून बोलू लागले. ते म्हणाले की क्रांतीच्या मार्गावर पाऊल ठेवताना मी हाच विचार केला होता की आपलं जीवन अर्पण करून देशाच्या कानाकोपऱ्यात इंकलाब जिंदाबाद ही घोषणा पोहोचवू शकलो तर मला माझ्या जीवनाचं मूल्य मिळालं असं समजेन. आज मी फासाच्या तख्ताजवळ आहे, मात्र तरीही तुरुंगातील या लोखंडी सळईंच्या मागे बसून देशवासियांद्वारे दिलेली घोषणा मी ऐकू शकतो. मला विश्वास आहे की मी दिलेली ही घोषणा स्वातंत्र्य लढ्यात एक अफाट शक्ती भरून साम्राज्यवादी विचारसरणीवर जोरदार प्रहार करेल. एवढं बोलून ते थांबले आणि पुन्हा म्हणाले, एवढ्या लहानग्या आयुष्याचं यापेक्षा अधिक मूल्य काय असू शकतं? यानंतर सर्व साथीदार रडू लागले. यावर भगत म्हणाले की भावूक होण्याची वेळ नाहीये, मी काही दिवसांमध्येच मुक्त होऊन जाईन, मात्र तुम्हा सर्वांना अजून दूर जायचंय. मला तुम्हा सर्वांवर विश्वास आहे की तुम्ही मी नसतानाही स्वातंत्र्य लढ्याचा हा संघर्ष कायम ठेवाल. कोणीही हार मानायची नाही, अखेरपर्यंत लढायचं. भगत यांच्या त्या शब्दांनी ओघळणाऱ्या त्या अश्रूंमध्ये धगधगती ज्वाला निर्माण केली होती. भगत, sukhdev, rajguru आणि सर्व साथीदारांची अखेरची भेट ठरली. bhagat singh, sukhdev आणि rajguru फासाच्या तख्तावर होते. यावेळी bhagat singh यांनी तिथे उपस्थित असलेल्या ब्रिटिश मॅजिस्ट्रेटला म्हटलं की well mister magistrate, you are fortunate to be able today to see how Indian revolutionaries can embrace death with pleasure for the sake of their supreme ideas. म्हणजेच मॅजिस्ट्रेट महोदय, तुम्ही फार नशीबवान आहात, कारण तुम्हाला हे पाहण्याची संधी मिळाली आहे की कशा प्रकारे भारतीय क्रांतिकारक आपल्या महान आदर्शांसाठी हसत हसत मृत्यूचं आलिंगन करतात.
फाशीच्या काही वेळापूर्वीच त्यांनी आपल्या बंधूला अखेरचं पत्र लिहिलं होतं. त्यात लिहिलं होतं की माझ्या जाण्याची वेळ आता जवळ आली आहे. पहाटेच्या सूर्यप्रकाशासारखं कोवळं असलेलं माझं जीवन आता लवकरच प्रखर प्रकाशात विलीन होणार आहे. आपले आदर्श, आपले विचार कडाडणाऱ्या विजेसारखे समस्त संसारात जागृती निर्माण करतील. जर हीच मुठभर राख नष्ट झाली तर संसाराचं काय बरं वाईट होणार आहे. या क्रांतिकारकांना प्रसिद्धी, पैसा, प्रतिष्ठा या गोष्टींशी कसलंही घेणं देणं नव्हतं. मरणासमोर प्रसिद्धीचं मोलच काय. rajguru गर्भश्रीमंत, bhagat singh sukhdev च्या घरची परिस्थिती उत्तम होती, तरी त्यांना का वाटत होतं की आपला देश, आपली भूमी, आपली माणसं स्वतंत्र व्हावेत. स्वातंत्र्याचा आणि क्रांतीचा मूळ गाभा ज्याला कळला तो गुलामी कधीही पत्करत नाही, तो लढूनच आपलं बलिदान देतो. कारण येणाऱ्या पिढ्यांमध्ये त्यांनी दिलेल्या बलिदानाची मशाल पेटत राहावी. जसजशी तिघांची अखेरची वेळ जवळ येत होती तशी देशाच्या जनतेला त्यांची क्रांती कळत चालली होती. इन्कलाब जिंदाबादच्या घोषणांनी देश दणाणून उठला होता. मृत्यूपूर्वी bhagat singh यांनी सरकारला एक पत्र लिहिलं होतं. त्यात त्यांनी म्हटलं होतं की अंतिम संघर्षाचा बिगुल लवकरच वाजेल आणि त्याचा परिणाम निर्णायक ठरणार आहे. साम्राज्यवाद आणि भांडवलशाही नष्ट होण्याची वेळ समीप आहे. आम्ही या गोष्टींचा विरोध करूनच या युद्धात सहभागी झालो होतो आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. हौतात्म्य पत्करताना तिघांचं वय फक्त तेवीस होतं, फक्त तेवीस. या कोवळ्या वयातही देशासाठी हसत हसत ते फासावर लटकले. या भूमीसाठी लढणारी अशी पिढी कदाचित पुन्हा जन्माला येऊ शकणार नाही. इतिहासातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.